अहो, दिली ना त्यांनी तारीख राहुलजी.
पर्यंत सर्व पैसे शेतकऱ्यांचे त्यांच्या बीडीएसवर उपलब्ध होतील.
पीक विम्याचे 2160 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार. राज्य सरकार 2 दिवसात आता देणार हप्ता. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो, राज्यातील 22 जिल्ह्यातील 54 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. पीक विमा या योजनेअंतर्गत 2160 कोटी रुपयांचा भरपाईला आता मंजूर मिळाले असून राज्य सरकार लवकरच विमा कंपन्यांना 700 कोटी पहिला हप्ता देणार आहे. तर मित्रांनो, आता नेमकी काय आहे अपडेट माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहेत. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे कामाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी. तर आता नेमकी अपडेट काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला करू व्हिडिओला सुरुवात. तर शेतकरी खरीपातील पीक विम्याची वाट पाहत आहेत. राज्य सरकारने आपला पहिला हप्ता थकवल्यामुळे 22 जिल्ह्यातील जवळपास 2160 कोटी रुपयांची विमा भरपाई हिरकडली आहे. यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबी अंतर्गत मिळणाऱ्या भरपाईचा समावेश असून राज्य सरकार विमा कंपन्यांना आपला 700 कोटीचा पहिला हप्ता 2 दिवसामध्ये देणार. कंपन्यांना विमा हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळण्यास सुरुवात होणार आहे, असे कृषी विभागाने म्हटले असून खरीप 2024 मध्ये पिकाचे नुकसान झाले असल्यामुळं शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्यानंतर त्यांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले आहेत. तर काही ठिकाणी नुकसान वाईड स्प्रेडमुळे झाले आहेत. तर राज्यातील 54,43,000 शेतकऱ्यांना विमा भरपाई आता मंजूर करण्यात आले आहे. मात्र राज्य सरकारने आपल्या हिस्स्याच्या विमा हप्ता विमा कंपन्यांना दिला नाहीत, त्यामुळं विमा भरपाई शेतकऱ्यांना मिळू शकलेली नव्हती. तर आता कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना विमा भरपाई द्यायची याचा आकडा विमा कंपन्या आणि कृषी विभाग यांच्याकडे आहे. पेरणी न होणे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबी अंतर्गत भरपाई मिळण्यासाठी राज्य सरकारने आपला पहिला हप्ता देणं आता आवश्यक आहे. राज्याला जवळपास 700 कोटीचा पहिला हप्ता विमा कंपन्यांना द्यावा लागणार आहे. मग आता राज्य सरकारने विमा कंपन्यांना पहिला हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळण्यास सुरुवात होणार आणि राज्य सरकार 2 दिवसामध्ये विमा हप्ता देणार असे कृषी विभागाने सांगितलं आहे. तसेच काढणीपश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारे जी देण्यात येणारी नुकसान भरपाई आहे, राज्य सरकारने आपला पुढचा हप्ता दिल्यानंतर ही आता मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहिला असेल की शेतकऱ्यांना या अगोदर नुकसान भरपाई मिळाली होती, परंतु पुरे अशी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली नाही.
तर आता स्थानिक नैसर्गिक आपत्ती हंगामातील परिस्थिती प्रतिकूल बाबीमधून 22 जिल्ह्यांना भरपाई मिळणार आहेत. या धुळे, नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता भरपाई मिळणार. तर या 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून 1455 कोटी रुपये भरपाई मंजुरी झाली आहे. यापैकी 96 कोटी रुपयाचे शेतकऱ्यांना vatap करण्यात आले, तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधून 705 कोटी रुपये विमा भरपाई मंजूर करण्यात आले असून काही जिल्ह्यामध्ये दोन्ही बाबीपैकी एकाच बाबीमधून भरपाई मंजूर करण्यात आले असून सध्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधून भरपाई मिळणार आहेत. तर काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारे देण्यात येणारी विमा कंपनीची भरपाई राज्य शासनाने आपला पुढचा हप्ता आता दिल्यानंतर मिळणार आहे. तुम्ही पाहिलं असेल की शेतकऱ्यांचं अतोनात पिकाचं नुकसान झालं होतं. पिकाचं नुकसान झाल्याबरोबर त्याचबरोबर शेतकऱ्यांना आपल्या पिकाचं काढणी झाली होती, परंतु त्याचबरोबर योग्य भाव न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील जे पिकं होतं हे पिकं आता घरामध्ये दाबून ठेवले आहे. परंतु 2024 मध्ये शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं हे नुकसान आता राज्य सरकार आणि कंपनी यांनी मंजूर केलं असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम आता जमा केल्या जाणार आहे. तर मग आता ज्या शेतकऱ्यांना या अगोदर नुकसान भरपाई मिळाली, त्याचबरोबर जे शेतकरी अद्याप बाकी होते, तर या आता ज्या बाकी असलेले शेतकरी आहेत या शेतकऱ्यांबरोबर मिळालेली जी रक्कम होती या शेतकऱ्यांना आता ही रक्कम पुन्हा मिळणार का, यावर सुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या नजरा लागून आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारने जो हा महत्त्वाचा पुढाकार घेतला आणि ही जी महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसमोर मांडलेली आहे याबद्दल तुमचं नक्की मत काय हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि अशाच प्रकारच्या कामाच्या अपडेट माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, वाट पहा पुन्हा एका नवीन योजनेची, नवीन अशाच अपडेट माहितीची. तोपर्यंत टाटा, बाय बाय, राम राम, जय जवान, जय शेतकरी, जय किसान.